नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणीसाठी लागणारे साहित्य बघून घ्या. बासमती तांदूळ आपण शिजवून घेतलेले आहेत. जेवढं साहित्य घेतलेलं आहे ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि व्यवस्थित मॅरिनेट करण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं साईडलाच ठेवायचं आहे. थोडीशी आला लसूण मिरची पेस्ट ठेवायची आहे, फोडणी देताना लागेल ती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात कांदा, आला लसूण मिरची पेस्ट टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायची ती. आता त्यामध्ये मॅरिनेट केलेली भाजी टाकून व्यवस्थित परतून घ्यायची. आता झाकण देऊन दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यावी. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. थोडी परतून त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकावं. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि लगेच त्यामध्ये शिजलेले बासमती तांदूळ व्यवस्थित टाकून घेऊ आपण आणि त्यावर पुन्हा दोन चमचा साजूक तूप टाकून घेऊ.
आता झाकण देऊन व्यवस्थित मंद आचेवर दहा मिनिटं बिर्याणी शिजवून घेऊ आपण. आपली बिर्याणी तयार आहे. तर तुम्ही पण बनवून बघा, खूप छान झाली.